काका नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि गाव?
रवींद्र महादेव कारंडे, गाव सौंदलगा. लंपीविषयी इथं मी आलेलो होतो.
कोणत्या वर्षी आला होता तुम्ही?
एक वर्ष झालं येऊन.
एक वर्ष अगोदर.
एक वर्ष अगोदर. आता परत आणि आलाय म्हणून आता आणि परत आलोय. कारण मागचा रिपोर्ट चांगला वाटला म्हणजे.
मागल्या वेळेला तुमचा किती खर्च आला?
मागच्या वेळा मला 300 रुपये खर्च आलेला. त्यावर आमचं क्लिअर झालं पाडं. त्यांचा आत्ता आणि परत म्हणलं दुसरं आणि आले म्हणून इथंच परत यावं असं वाटलं. आणि औषध चांगलं वाटलं मला.
तुम्हाला पत्ता कुठून मिळाला?
पत्ता आमचा एक रवी निरसोई म्हणून आहे तिथं आमच्या गावामध्ये. त्यांच्याकडे पत्ता होता, त्यांनी मला हुडकून दिला.
कोणतं गाव?
सौंदलगा.
सौंदलगा. रिपोर्ट कसा वाटला औषधांचा?
रिपोर्ट एक नंबर, 100% म्हणजे पाडं आमचं तयार झालं.
बाकीच्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
मी बाकी शेतकऱ्यांना हे सांगतो की अनिरुद्ध माने हे डॉक्टर इचलकरंजीत आहेत, कधी बी इथनं औषध ते न्यायला चांगलं आहे.
ओके. परत एकदा तुमचे पूर्ण नाव आणि गावाचे नाव सांगा.
रवींद्र महादेव कारंडे, राहणार सौंदलगा.